hingoli जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे शेती पिकांसह घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून या नुकसानीचा आढावा माजी मंत्री तथा आमदार amit Deshmukh यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून हिंगोलीत केलाय. hingoli शहरातील अजम कॉलनी, सेनगाव तालुक्यातील आडोळ खिल्लार या गावांना यावेळी hingoli विधानसभेचे माजी आमदार भाउराव पाटील गोरेगावकर यांनीही आमदार amit Deshmukh यांच्यासोबत नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेतला. यावेळी आमदार amit Deshmukh यांनी सदरील नुकसानीचा आढावा शासनासमोर मांडून नुकसानग्रस्त भागातील शेतकरी आणि नागरिकांना तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी द्वारकादास सारडा, भास्करराव बेंगाळ, बापूराव पाटील, बालाजी गावंडे, गजानन पोहकर, बाजीराव इंगोले, मदन पाटील, शेख नईम शेलाल, जिंतू देशमुख, विलास गीते, नामदेवराव पवार, साद अहमद, अबेद अली जहागीरदार, बाजीराव जुमडे, भीमाशंकर आप्पा सराफ, जहीरभाई, शिवाजी जगताप, मदन शेळके, उत्तमराव असले, गजानन क्षीरसागर, अशोकराव चव्हाण, यश देशमुख अरगडे यांच्यासह अनेकांचे यावेळी उपस्थिती होती.
आता हिंगोलीमध्ये आत्ताही पाऊस सुरू आहे. आपण संवाद साधतो या क्षणी पर्जन्यमान सुरूच आहे. अनेक नद्यांना पूर आलेला आहे. अनेक भागामध्ये शेतामध्ये आणि नगरांमध्ये पाणी शिरलं आहे आणि ओल्या दुष्काळाची परिस्थिती आहेच. त्यामुळं शासनानं देखील याचं सर्वेक्षण करून पंचनामे करून नुकसान भरपाई यासाठी पावलं उचलावीत आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भामध्ये त्यांनी सर्वेक्षण करावं अशी आमची मागणी आहे.